आमची ना ॲनिव्हर्सरी झाली काल आणि ना ॲनिव्हर्सरी ना मला असं वाटलं की ॲनिव्हर्सरीच्या टायमाला माझा नवरा मला ना खूप मोठं काहीतरी गिफ्ट गिफ्ट सोड, गिफ्ट तर त्याने मला दिलंच नाही. मला वाटलं तो मला गिफ्ट देईल पाठवून तरी, कारण की तो पहिला गिफ्ट गिफ्ट द्यायचं मला, पण त्याने आता मला गिफ्ट पण दिला नाही, काय नाही. आणि मला असं वाटलं हा मला कुठेतरी घरातनं बाहेर घेऊन जाईल, कारण एवढ्या दिवसापासून मी घरातनं बाहेर पडलीच नव्हती. तर त्याने मला घरातनं बाहेरसुद्धा नेलं नाही, कुठे फिरायला घेऊन नाही गेला किंवा काहीच नाही. जसं तू जसं तुम्ही बघताय तसंच आहे, ते जे आहे तेच आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाहीच आहे. मला बऱ्याचशा कमेंट पण येतात की तू चुकली, तुझा डिसिजन चुकला किंवा तू थोडं थांबायला पाहिजे होतं किंवा असं असं काय काय बरेचसे कमेंट येतात मला की तो तसंच आहे, त्याला सोडून टाक किंवा हे कर ते कर, अशा बऱ्याचशा गोष्टी. तर मी एक सांगेन की ॲनिव्हर्सरीचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल ना, मी ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग घरामध्ये ना शूट केला होता त्यासाठीच, कारण की एक आपली आठवण राहिली पाहिजे आपल्या याच्यावरती. आणि फोटोज किंवा व्हिडिओज जेव्हा आपण काढून ठेवतो तेव्हा तीच एक आपल्याकडे एक आपली आठवण असते आपल्या कुठल्या पण मुमेंटची, म्हणून आपण ते कॅप्चर करून ठेवतो. नाही तर मी खरं सांगू ना तुम्हाला, मी ॲनिव्हर्सरीचा ना व्लॉग पण केला नसतं, कारण मला इच्छाच नव्हती व्लॉग पण करायची. कारण की ना ॲनिव्हर्सरीच्या आदल्या दिवशी पण असंच चाललेलं नुसतं थोडं थोडंसं कशावरून पण, आणि असंच कुठले पण टॉपिक काढून माझ्याशी ना असं किटकिट चालली होती त्याची. तर ना मी म मला असं वाटलं की चला बाबा यार चल जाऊ दे. आपण बोलतो ना आपल्या घरामध्ये एखादं असं काहीतरी वातावरण, भांडायचं वातावरण जेव्हा चालू असतं आणि मग अचानक घरामध्ये आपल्याला माहिती आहे की आता समजा कोणाच्या आपल्या घरामध्ये गणपती येणार आहेत तर आपल्या घरातलं वातावरण कसं सर्व चांगलं होतं, दिवाळी येणार आहे तर घरातलं वातावरण चांगलं होतं, सगळे फराळ वगैरे करायला लागतं. अशा टाईपचं माझी थिंकिंग होती की मला असं वाटलं की चला आता तर हे सगळं भांडायचे मुमेंटच चालू आहे, सगळे भांडणं उतरले जातात. माझा पांडा कसं बघते माझ्याकडे क्यूटमध्ये, मला खूप छान वाटतं जेव्हा मी पांडाला बघते, कारण की मी त्याला तसा ड्रॉ करून काढला. तर मला असं वाटलं, हां तर तेच आपण टॉपिकवरतीच येऊया. तर मला असं वाटलं की ना आता आपल्याला म्हणजे जाऊ दे जे होतंय ते होऊ दे, पण आपण एक काम करू आता की आपली ॲनिव्हर्सरी जवळ येते ना, तर थोडंसं विषय सगळे स म्हणजे आपण ना सोडूनच देऊ आणि ना सोड आपण सगळं ना म्हणजे असं चांगल्या ह्याच्याने घेऊया सर्व गोष्टी. पण ना समोरचं लोक लोक आहेत ना ऐकायला तयार नसत, त्यांना आवडत नाही आपण चांगलं राहिलेलं किंवा आपण चांगल्या गोष्टी केलेल्या किंवा आपण जर एखाद्या ठिकाणी जर आपण पॉझिटिव्हिटी जर आपण स्प्रेड करतो ना तर समोरच्याला कुठेतरी ते दुखतं, त्याला ते आवडत नाही की यार काय हिचं असं तसं वाटतं, म्हणून त्यांना जसं तसं राहिलेलंच आवडतं, म्हणून आपण तसंच राहतो. आता अशा गोष्टी आहेत फारशा, तुम्हाला समजल्या असेल मी काय बोलते. ॲज अ क्लिअर बोलू शकत नाही मी, कारण की हा व्लॉग आहे, इथं मला भरपूर जण बघतील पण मे बी ज्यांना टोचते ते पण बघत असतील. तर सो ठीक आहे ना, रफ अँड टफ बोलून टाकतो आपण तरी पण, असं नाही नाही पण ठीक आहे. मला एवढं पण क्लिअरली नाही बोलायचं, पण मी एवढंच बोलते की रफ अँड टफ बोलल्याशिवाय लोकांना ना ते कळत नाही आणि ते टोचत नाही ना तोपर्यंत लोकांना ते समोरची फिलिंग समजता येत नाही. तर असंच येतं ना ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, म्हणजे ॲनिव्हर्सरीच्या आधी रात्री मला असं वाटलं की की आम्ही कुठेतरी चाललो असेल बाहेर, तर आपण घरातून थोडासा आवाज येतोय मे बी, बघा थोडंसं काही ना काही असतंच. तर आहे ना ॲनिव्हर्सरीच्या टायमाला आहे ना आम्ही, एक मिनटं मी बंद करते, आवाज दिला होता मला, कारण थोडंसं काय चाललं होतं घरामध्ये भाजीवरून, की भाजीमध्ये तू मिरच्या का टाकल्या, लाल मसाला का नाही टाकला. तसं होतं विषय, जाऊ द्या, आपल्याला काही त्याच्याशी देणं घेणं नाही आहे. मी बनवायचं म्हणजे सगळं मी बनवते तसं पण. हां, तर आपल्याला थोडंसं ना तुम्हाला मी दाखवते पण की ना स्किन आपली हायड्रेट ठेवण्यासाठी मी कुठलं प्रोडक्ट यूज करते, ती कुठलं प्रमोशन वगैरे नाही आहे, मी पर्सनली तुम्हाला सांगते, कारण तुम्ही मला विचारत असता की काय लावते काय नाही हायड्रेशनसाठी. तर आपण आहे ना बघा हा आहे ना रोज टोनर आहे, खूप सुपर आहे एकदम. तुम्ही बघू शकता आता माझी स्किन. तर तुम्हाला मी दोन मिनटात हायड्रेशन दाखवते आणि ग्लो पण दाखवते. असं शेक करायचं वापरायच्या पूर्वी आणि मग ऐक बाई कुठं मारलं, चुकीचं मारलं वाटतं मी, सॉरी सॉरी, एक मिनटं. ओ my God, हे पण जास्त झालं, याच्यापेक्षा कमी पण मारू शकतो आपण. बघा तुम्ही माझा ग्लो बघा, काहीच नाही होतं लावलेलं तोंडाला, फक्त ना मी तोंड धुतलं होतं बस तेवढंच. तर हा ना टोनर तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जर याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, याची लिंक तुम्हाला देईन. ओके, आणि तुम्हाला हा जर नाही ना भेटला तर तुम्ही फॉर एव्हर नाही सॉरी तुम्ही याचं काय तो काय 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 मी मध्ये एक तो प्र ब्रँड वापरायची, त्याचं गुड वाईब्स, गुड वाईब्सचा पण रोज टोनर खूप चांगला आहे. आणि नाहीतर ना तो पण नाही ना भेटला तर तुम्ही हे वापरू शकता, गुलाबरी वगैरे वापरू शकता. खूप मस्त एकदम हायड्रेशनसाठी जाम भारी आणि पाणी सतत पित्र स्किनसाठी. चला ते जाऊ दे. तर आहे ना हां, तर असं झालं होतं की ॲनिव्हर्सरी आहे आणि ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आम्हाला जायचं होतं. मला असं वाटलं मला हा घेऊन चालले फिरायला, तर यांनी मला काहीच नाही, म्हणजे मला वाटलं हा काहीतरी मला सरप्राईज, काय बोलत नाही माझ्याशी, कुठलंच तो कन्व्हर्सेशन करत नव्हतं. मला वाटलं की मला कुठेतरी हा घेऊन जाईल फिरायला, तर फिरायला सुद्धा नाही, काय नाही काय नाही. आणि बघते तर मला काय बोलायचं ना दुसऱ्या दिवशी मला बोलला, मी बोलले ॲनिव्हर्सरी आहे आज, तर आज आज कुठं तुझा प्लॅन वगैरे काय नाही झाला का? बोलते कसला प्लॅन बिन, बोलते काय नाही, बोलते राहा गप्पा, बोलते घरामध्येच करू बोलते सेलिब्रेशन ॲनिव्हर्सरीचं. मी बोलले असं कसं दरवेळेस तू मला फिरायला नेतो किंवा काय ना काय असं चांगलं मला गिफ्ट देतो तू, किंवा चांगल्या गोष्टी खूप अशा माझ्यासमोर तू आणतो, मला कुठेतरी फिरायला म्हणजे असं जवळपास तरी घेऊन जातोस ना तू. तर बोलतो काय नाही काय नाही, बोलतो गेले ते दिवस, बोलते आता, बोलतो तू तशी तर मी पण तसं. बोलले मी काय केलं, तर बोलते मी तर बोलली मी सगळं विसरायचं बघते आणि तू परत वाढवायचं बघते. मी बोलतो मी तसंच ते बोलते, मी कधी बोलते कमी नाही करणार, पण बोलते मी वाढवत राहीन. त्याच्यानंतर नुसतं किरकिर तर चालूच आहे. आणि मला असं वाटतं मला गिफ्ट देईल हा, पण त्या दिवशी त्यांनी मला काहीच गिफ्ट पण दिलं नाही, नंतर तर नंतर पण दिलं नाही, म्हणून मी अपेक्षा पण केली नाही आणि मी अपेक्षा सोडून पण दिली त्याची. आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांनी काय केलं माहिती का, ॲनिव्हर्सरी दिवशी मला बोलला की कुठं जायचं नाही काय नाही, बोलते घरातच करायचं, घरात बोलते पाहुणे येणार, पाहुण्यांसाठी बोलते तू जेवण वगैरे बनवून ठेव. मला वाटलं थोडीशी क्वांटिटी असेल, पण ना खूप सारी क्वांटिटीमध्ये मला यांनी जेवण बनवायला लावलं. त्याच्यानंतर नवीन साडी तर गिफ्ट दिली नाही, जी माझ्याकडं होती ती तुम्ही बघितली साडी, ती साडी मी वेअर केली आणि I hope त्याच्यात मी चांगली दिसत होती, मी तयारी वगैरे चांगली केली होती. तर एवढं सारं मला जेवण बनवायला लावलं आणि घरामध्ये, आणि काहीच नाही, गिफ्ट नाही का चांगला शब्दसुद्धा नाही, नुसती किरकिर किरकिर लावली होती. मग सो त्याच्यामुळे ना माझा मूड कुठेतरी थोडासा हेच झाला होता. मग मी विचार केला यार काय बोलू, तर आता काय बोलू, शेवटी आपण बोलणं पण चुकीचं आहे, आजच्या दिवशी काय नको बोलायला. मग मी ना सोडून दिला विषय तेव्हाच, कारण तो ना खूप तापलेला असतो हमेशा बघावा तेव्हा.
तो म्हटलं तर काय बोलायचं म्हणून विषय सोडून दिला. आणि आता पण मी त्याच्याकडून कुठली अपेक्षा करत पण नाही. आणि मला माझ्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट पण दिलं नाही का. गिफ्ट असं नाही कुठली बायको बोलत की मला काहीतरी गिफ्टच आणून देतो, एवढं मोठं गिफ्ट द्या आणून. ॲटलिस्ट तुझे चांगले शब्द तरी माझ्यासाठी खूप चांगले असतात, ते पॉवरफुल शब्द, ते पण नाही. ह्याचे शब्द सांगा बरोबर बोलून टाकेन, एवढंच त्याला, दुसरं काय नाही. तर अशाच्या गोष्टी होत्या. झाली ॲनिव्हर्सरी पण ओके ओके झाली, ठीक आहे. मी आहे हॅपी, असं नाही मी नाही बोलत, पण समजायला पाहिजे ना. मला तर असं वाटतं की आपण ज्या घरात राहतो त्या घरामध्ये जर आपला नवरा नीट नसेल ना तर त्या घराशी आपला काहीच संबंध नसतो पूर्ण. आणि ही मी जे बोलते हे खूप बरोबर आणि हे बऱ्याचशा लेडीज लोकांना समजत असेल ज्यांच्या लग्नाला आता दोन तीन वर्ष झाले त्यांना तर माहिती पडतच असेल की कोणाचा स्वभाव काय, कोण कसं वागतं, कोण कसं नाही वागतं, सर्व गोष्टी. तर ठीक आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही पण, आपण पण नाही घेत टेन्शन, कारण की बोलतात ना एखाद्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, त्या टाईपमध्ये ते असतं. काय बोलतात ते, काय दोरीचं पीळ राहायला, पीळ दोरी जळली तरी तिचं पीळ निघत नाही ना, त्या टाईपमध्ये ती एक म्हण आहे मराठी आपली, ते कोणाला माहीत असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. तर अशा गोष्टी आहेत. तर अशी झाली ती ॲनिव्हर्सरी. तर काय तुम्हाला सांगू ॲनिव्हर्सरीबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे. आणि नुसतं किरकिर किरकिर कटकट कटकट खूप वैतागले आहे किटकिटचा तर मला खूप जास्त. तुमच्या घरात जर अशी किटकिट असेल तर तुम्हाला आवडेल का सांगा, तुम्हाला कसं वाटेल? आणि मग मला असे कमेंट पण येतात की हां तू अशी आहे, तुला फिरायला लागतं, तुला फिरायला आवडतं, तू तुला फक्त पॅम्परिंग पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. अरे पण मी कशामध्ये आहे काय ते फक्त मलाच माहिती आहे. आणि मग आता बस झालं, आता मला तर खूप कंटाळा आला. असं वाटतं की जावं माझ्या घरी थोडे दिवस राहावं आणि थोडंसं माइंड माझं फ्रेश करावं. तर तर मला सांगा कोणाकोणाकडे असा नवरा आहे जो सासूबाई नंबर टूमध्ये येतो, तर असं नवरा कोणाकडे असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा. तो नवरा खरंच त्याचं काय, त्याला काय बोललं पाहिजे, त्याची कसं वागलं पाहिजे. तर प्लीज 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 मला सजेशन द्या. मला ना खूप काही समजत नाही. मला असं वाटतं एकतर ना पुढे तरी जावं निघून किंवा एखाद्याशी बोलणं, तर मी बोलतच नाही जास्त, कारण तो मला ना खूप बोलतो टोचून टोचून. तर सो मी तो विषय पण सोडते. तर मला ना अशा कमेंट्स करून सांगा मी काय करू, मी काय बोलू अशा व्यक्तीला, किंवा अशा व्यक्तीला काय इग्नोर करायचं, इग्नोर केलं तरी प्रॉब्लेम, बोललं तरी प्रॉब्लेम, शांत बसलं तरी प्रॉब्लेम, रडलं तरी प्रॉब्लेम, काही नाही बोललं तरी प्रॉब्लेम, काय केलं तरी प्रॉब्लेम. मग काय करायचं या लोकांचं, अशा लोकांचं काय केलं पाहिजे? मला खूप जास्त असं हेडेक होतं रोज रोज की काय मी आन्सर द्या दिला पाहिजे समोरच्याला, आणि समोरचा मला काय बोलतोय तर तेव्हा मी त्याला काय बोललं पाहिजे. आपण किती प्रेमात जरी उत्तर दिलं तरी समोरच्याला जर राग येतो, मग याचा अर्थ काय की समोरचा आपली गलती मान्य करत नाही, बरोबर ना? चला ठीक आहे, मला कमेंट करून सांगा.